तर बघा मित्रांनो, मालक तुम्हाला फिरवून दाखवाल, ती किंमत वगैरे आपण जाणून घेऊ, यांची किंमत काय सांगते. मोबाईल नंबर पण घेऊया. आज वार रविवार, दिनांक 23 2025चा हाळी बैल बाजार बघून घ्या. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. काय किंमत सांगाल यांची?
3.75 लाख.
3.75 लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा.
91 30 20.
91 91 30 20.
30 20. 19 46.
19 46.
46.
हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो, बघून घ्या. बघा मित्रांनो, हाळी बैल बाजारमध्ये नंबर 1 क्वालिटीची जोडी आलेली आहे. टॉप क्वालिटीची बैल जोडी आहे, एक नंबर क्वालिटीची, बघून घ्या. हाळी बैल बाजारमध्ये अशी जोड नाही. तुम्हाला फिरवून दाखवली, बघून घ्या. दादाला किती आहेत दादा हे?
चार चार आहेत.
दोन्ही पण दाखवा ना यांची दात. तर बघून घ्या मित्रांनो, दाताला चार चार दात आहेत. याची दाखवा.
चार चार आता पहिले आपल्यावर.
बघून घ्या मित्रांनो, जोड दाताला चार चार दात आहेत. एक नंबर क्वालिटीचे लाल कंधार बैल जोडी आहे हाळी बैल बाजारमध्ये, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची. कामाची वगैरे गॅरंटी आहे ना? लावून देणार. गाव आपलं?
शिकारा, मुखेड तालुका.
शिकारा, मुखेड तालुका, जिल्हा?
नांदेड.
जिल्हा नांदेड. घ्या ना तिकडं माघारी फिरवा. मित्रांनो, हाळी बैल बाजारमध्ये एक नंबर टॉपची बैल जोडी आहे, बैल जोडी आलेली आहे मोठ्या मापाची, काळी बांडी कलरमध्ये आलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे, मोठ्या मापाची एकदम. दाताला किती आहे ते?
चार चार.
दोन्ही पण दाताला, दोन्ही पण चार चार दात आहे ते. मालक फिरून दाखवाल मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची जोड आहे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोडी आहे, एक नंबर टॉपची हाळी बैल बाजारमध्ये. ह्या जोडीसाठी खूप मागणी आलेली आहे मित्रांनो, बघून घ्या.
किंमत काय सांगायला दादा यांची? किंमत काय सांगायला?
3.50.
3.50. मालकाने किंमत सांगितलेली आहे 3.50. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल की.
दाताला दाखवा ना दात.
4-4. अरे
बघा मित्रांनो, दाताला चार चार दात आहे.
हे 6 झालं. अरे
हे सहा आहे का?
हा 6.
हे अलीकडला सहा आहे. बघून घ्या मित्रांनो, एक नंबर टॉपची जोडी आहे. कामाला चालू आहे. पुढे घ्या, फिरवा थोडं पायाला ही बघून घ्या मित्रांनो. कामाची ही गॅरंटी देणार ना?
हा गॅरंटी
फुल मारत नाहीत कोण मी जरा एकदम गरीब.
हे गरीब. हा
आपलं गाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
उदगीर, लातूर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 49 92 46 97.
90 49 92 46 97. हे मालकाने नंबर दिलेला आहे.
हा.
ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. मित्रांनो अजून एक नंबर एकची जोडी आहे हाळी बैल बाजारमध्ये, काळी बांडी, एक नंबर क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो. बघून घ्या हाळी बैल बाजारमध्ये. दाताला किती आहे ते?
चार चार.
चार चार दात आहेत का? फिरवा थोडं, फिरवा.
मागून तू तिघे व्यापारी तुम्ही. हा,
दात दाखवा यांचे.
चार चार आहे दोन्ही.
बघून घ्या मित्रांनो, दाताला चार चार आहेत दोन्ही पण. कामाची गॅरंटी देणार ना फुल?
हो, सगळी गॅरंटी बोलीत राहील.
लावून देणार.
हो.
तर बघा मित्रांनो, ही जोडी लावून पण देणार हाळी बैल बाजारमध्ये. लावून फक्त हाळी बैल बाजारमध्येच बैल मिळतात, बाकी कुणीकडे मिळत नाहीत. पायाला वगैरे बघून घ्या. पुढे घ्या थोडं.
होणार पुढे थोडं.
दोन्ही एकसारखी जोड आहे, काळी बांडी.
मारत नाहीत ना?
हो.
मारत नाही ते.
एवढ्या लहान मुलांना धरले किंवा.
काय किंमत सांगायला यांची?
240.
240. मालकाने किंमत सांगितली आहे 240. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल असे मालक म्हणतात. आपलं गाव?
अनपोडे.
अनपवाडी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
उदगीर. हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7820.
7820.
94.
94.
48 28.
48.
28.
28. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या.
ह्याला बी घ्या जरा.
हा, मध्ये काय मला.
कशावर येते ते सांगा.